नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे गुळाचा चहा. अतिशय सुंदर लागतो गुळाचा चहा आणि आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. आता या ठिकाणी मी टाकलेला आहे दूध. जर तुमच्याकडे दुधाचे प्रमाण थोडे कमी असेल आणि तुम्हाला दोन तीन माणसांसाठी जर चहा बनवायचा असेल तर त्यात तुम्ही थोडंसं पाणी पण टाकू शकता, पण मी या ठिकाणी फक्त दूधच वापरणार आहे. आता यामध्ये मी टाकणार आहे चहा पावडर. चहा पावडरचे प्रमाण थोडंसं जास्त टाकायचं, त्याने काय होतं चहाला रंग छान येतो आणि चव पण छान लागते. आता मी या ठिकाणी टाकणार आहे विलायची. विलायची दोन तीन टाकलेले आहेत मी याच्यामध्ये. आता हे विलायची आणि चहा पावडर व्यवस्थित उकळू द्यायचं, साधारण एक दोन मिनिटं याला उकळू द्यायचं. आपण यामध्ये लगेच गूळ टाकणार नाहीये. तुम्ही जर लगेच यामध्ये गूळ टाकला तर बऱ्याचदा तुमचा चहा फुटू शकतो. मी याला एक दोन मिनिटं उकळू दिलेले आहे. आता गॅस बंद करून टाकला आहे आणि यानंतर याच्यामध्ये मी गूळ टाकलेला आहे. गूळ मी खिसून घेतलेला आहे. याला पुन्हा एकदा हलवून घ्यायचं व्यवस्थित, त्यात गूळ मिक्स होऊ द्यायचा पूर्ण. अशा पद्धतीने आपला चहा तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.